ठरवलं की आता शेतकऱ्याला दिलं पाहिजे. शेतकऱ्याला देण्याच्या करता मग हेक्टरी द्यायचं ठरवलं. पैसे रिलीज केले, पैसे पाठवले आणि मग तुमच्याकडे मी आलेलो आहे. काल दीड हजार कोटी रुपये, दीड हजार कोटी रुपयाच्या फाईलवर मी सही केली. मी कलेक्टर म्हणले, दादा काल रात्री पैसे सोडलेले आहेत, तुमच्या पिकाला चांगला भाव मिळाला पाहिजे. मग धानाचं पीक असेल, सोयाबीनचं पीक असेल, कापसाचं पीक असेल, संत्र्याचं पीक असेल, जे काही त्या ठिकाणी त्याचं उत्पन्नाचं साधन असेल त्यालाही दोन पैसे मिळाले पाहिजे. आणि म्हणून मगाशी बऱ्याच जणांनी त्याचा उल्लेख केला, प्रफुल्लभाईंनी केला, चंद्रकापूर यांनी केला. मागं आपण क्विंटलला पैसे द्यायचो धानाला, परंतु त्याचा फायदा व्यापाऱ्यांना जास्त व्हायचा, माझ्या कष्टकऱ्यांना कमी व्हायचा. जो पिकवतो तो त्या ठिकाणी वंचित राहायचा. मग आम्ही ठरवलं की आता शेतकऱ्याला दिलं पाहिजे. शेतकऱ्याला देण्याच्या करता मग क्विंटलला न देता आपण हेक्टरी द्यायचं. आणि एक गोष्ट मित्रांनो खरी आहे, एवढा मोठ्या महाराष्ट्राचा गाडा चालवत असताना त्यामध्ये अडचणी तर बऱ्याच येत असतात, नैसर्गिक संकट येत असतात. कधी गारपीट होती, कधी अवकाळी पाऊस येतो, कधी दुष्काळ पडतो, कधी थंडीचा मोठ्या प्रमाणावर परिणाम होतो. काल देखील काही आपल्या परिसरामध्ये थोडा बहुत पाऊस झाला. कधी ऐकलंय का मार्च महिन्यामध्ये पाऊस पडलेला? परंतु ग्लोबल वॉर्मिंगचं संकट आहे, कधी निसर्ग काय करेल सांगता येत नाही. पण शेवटी आपल्या माणसांना आधार देणं तर आपलं काम आहे. सरकारने त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि त्यामुळं आम्ही तो क्विंटलला न देता हेक्टरी द्यायचं ठरवलं. एक गोष्ट खरी आहे, पैसे रिलीज केले, पैसे पाठवले आणि मग तुमच्याकडे मी आलेलो आहे. काल दीड हजार कोटी रुपये, दीड हजार कोटी रुपयाच्या फाईलवर मी सही केली. मी कलेक्टरला पण आल्यावर विचारलं, कलेक्टर म्हणले की दादा मी बघून सांगतो. मी ताबडतोब माझ्या ओ पी गुप्ता म्हणून फायनान्स सेक्रेटरी त्यांना फोन केला. ते म्हणले दादा काल रात्री पैसे सोडलेले आहेत आणि त्या ठिकाणी आज मिळतील. मिळाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना आणि संबंधित अधिकाऱ्यांना माझ्या सूचना आहेत, हे पैसे डायरेक्ट त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला गेले पाहिजे, डीबीटीला गेले पाहिजे. बऱ्याचदा पैसा आम्ही शेतकऱ्याला देतो, शेतकरी राहतो बाजूला आणि मधलाच कोणतरी मलई खाऊन जातो, तसलं चालणार नाही. आता इथं सुनीलजी आहेत, तुमच्या भागामध्ये दुधाचाही व्यवसाय आहे. दुधाच्या व्यवसायाच्या करता गायींच्या दुधाचे भाव कमी झाले, मध्ये पस्तीस रुपये, चौतीस रुपये, तेहतीस रुपये आणि एकदम पुन्हा सत्तावीसला आले. आम्ही पाच रुपये लिटरला जे माझ्या महाराष्ट्रातला शेतकरी गाईचं दूध काढेल आणि डेअरीला घालेल त्याच्या पाच रुपये लिटरला तीन पाच आठ पाच अशा पद्धतीनं त्याची क्वालिटी तीन पाच आठ पाच पाहिजे.
हे बघत आम्ही त्यांना पाच रुपये द्यायचं ठरवलं. परंतु त्याच्यात काही अधिकाऱ्यांनी एवढ्या बारीक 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 त्याच्यात अडचणी निर्माण केल्या, इतके क्लिष्ट परिस्थिती केली की त्या शेतकऱ्याला लवकर मिळणारच नाही. आम्ही शेवटी काही अधिकाऱ्यांना तिथनं बाजूला केलं. आम्ही ठरवलं की बाबा आम्ही शेतकऱ्याला द्यायला जातोय, त्या बळीराजाला द्यायला जातोय, आणि मंत्रालयामध्ये बसणारे अधिकारी का असं करतायत, का शेतकऱ्यांची नाराजी घेतायत? बरं, शेतकरी काही अधिकाऱ्यावर नाराज होणार नाही, सरकारवर नाराज होईल, आमच्यावर नाराज होईल, आणि आम्ही पण शेतकऱ्यांचे प्रतिनिधी आहे. ते झाल्यानंतर एकनाथराव शिंदे साहेबांनी, देवेंद्रजींनी, मी आम्ही लक्ष घातलं. काही अधिकारी जे फारच नियमावर बोट ठेवून चाललेले होते, नियमावर बोट ठेवावं पण त्या कष्टकऱ्याला, त्या दूध उत्पादक शेतकऱ्याला त्रास होणार नाही, त्याला त्यांनी घातलेल्या दुधाचे पैसे डीबीटीच्या त्याच्या अकाउंटला मिळाले बँकेत तरी चालेल, पण कुठेतरी व्यवहारिक दृष्टिकोन तर ठेवला पाहिजे ना, का अडचणीच निर्माण करायच्या. आणि त्या पद्धतीनं मित्रांनो तेही पैसे जे जे दूध उत्पादक शेतकरी आहेत त्यांना मिळायला सुरुवात होईल. अजून एक गोष्ट, तुमच्या इथं नग नांदेड गोंदिया जिल्हा बँक आहे, भंडारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आहे, दोन्ही चेअरमन इथं आहेत. त्याच्यामध्ये मागे आम्हाला ज्यावेळेस लक्षात आलं की माझ्या शेतकऱ्याला सावकाराच्या दारामध्ये वेगवेगळ्या अडीअडचणीच्या करता जावं लागतं आणि सावकार अशी का त्याची पिळवणूक करतो की तो शेतकरी हतबल होतो, कधी कधी तो स्वतःचा जीव द्यायला मागं पुढे बघत नाही, आत्महत्या करायला तो त्या ठिकाणी प्रवृत्त होतो आणि मग त्याला तर न्याय मिळाला पाहिजे, त्याला तर सावकाराच्या दारामध्ये जायची गरज भासू नये. बँका या बँका काही मोठ्या लोकांच्या करता फक्त काढलेल्या नाहीयेत, गोरगरिबाचं पण आर्थिक उत्पन्न वाढावं, ज्याची पत नाही त्याची पत निर्माण व्हावी, तो स्वतःच्या पायावर उभं राहावा, त्यानं काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करावा, याकरता बँका काढलेल्या आहेत. आणि त्याच्यातून माझ्या जर शेतकऱ्याला आपण शून्य टक्के व्याजाने पीक कर्ज देऊ शकलो तर तो सावकाराच्या दारात जाणार नाही, त्याला पाहिजे तशा पद्धतीने तो बियाणं घेईल, त्याला पाहिजे तशा पद्धतीनं खतं घेईल, त्याला पाहिजे ती औषधं घेईल जी पिकांना मारायला लागतात ती, आणि त्या प्रकारे तो त्याचं उत्पन्न काढेल. शून्य टक्के व्याज कधी पण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये असं घडलं नव्हतं. आत्ता मला सुनीलजींनी आल्यानंतर सांगितलं, दादा त्याच्यात जरा अडचण आली. अडचण काय आली? त्यामध्ये ते सहा टक्के तुम्हाला आत्ता भरावे लागतायत, तीन टक्के तुमची व्याजाची रक्कम केंद्र सरकार देतं, तीन टक्के व्याजाची रक्कम महाराष्ट्राचं राज्य सरकार तुम्हाला देतं. परंतु आता केंद्राने सांगितलं की आम्ही दुसऱ्या कुणाच्या हातात पैसे देणार नाही, जो पीक कर्ज घेणारा शेतकरी आहे त्याच्या अकाउंटला डीबीटी आम्ही करणार. त्याच्यामुळं आता तिकडचे तीन टक्के आणि आमचे तीन टक्के सहा टक्के तुमच्या स्वतःच्या डीबीटीच्या अकाउंटला येणार. तोपर्यंत मात्र ही अडचण निर्माण झालेली आहे, म्हणून काही काळाकरता काही महिन्याकरता सहा टक्के तुम्हाला भरावे लागतायत, पण ताबडतोब नंतर ते तुमच्या अकाउंटला येतात, म्हणजे शून्यच टक्के व्याज त्याला बसतं. याच्यावर आम्ही थांबलो नाही, त्याच्याही पुढे गेलो. शेतकरी पीक कर्ज काढ काढताना पीक विमा उतरत नाही आणि मग कधीतरी अशा प्रकारची शेती उद्ध्वस्त झाली, दुष्काळ किंवा गारपीट झाली किंवा अवकाळी पाऊस झाला, नैसर्गिक संकट आलं तर मग त्याला मदत होत नाही. त्याला मदत करण्याच्या करता आम्ही ठरवलं की बाबा हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांच्या वतीनं राज्य सरकारला भरावे लागले पीक विमा कंपनीला तरी चालतील, केंद्र सरकारकडनं देखील आपण पैसे घेऊ, त्यांचेही पैसे त्याच्यात घालू, मात्र माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक रुपयामध्ये पीक कर्ज द्यायचा क्रांतिकारी निर्णय राज्य सरकारने घेतला आणि आता फक्त एक रुपया तुम्ही भरायचा हे पिकाला एकरी आणि बाकीचे सगळे पैसे आम्ही भरणार आणि तुमच्या पिकाचं नुकसान झालं तर पीक विम्याचे पैसे तुम्हाला मिळणार, तुमच्या अकाउंटला मिळणार. मित्रांनो, मी का हे सांगतोय, मी शेवटी शेतकरी आहे, माझाही दुधाचा व्यवसाय, माझी पण पोल्ट्री आहे, माझी पण फळबाग आहेत, माझी पण ऊसाची शेती आहे. तुमच्याकडे ऊसाची शेती नाही, तुमच्याकडे धानाची शेती आहे. असे वेगवेगळ्या ठिकाणची वेगवेगळी परिस्थिती आहे. इथली भौगोलिक परिस्थिती चांगली आहे, ज्याचा उल्लेख मगाशी अनेकांनी आपल्या भाषणामध्ये केला. वेगवेगळ्या प्रकारची धरणं, त्याच्यामध्ये गोसीखुर्द असेल, बावनथडी असेल, कितीतरी धरणाच्या बद्दल आम्हीच त्याच्यामध्ये मदत केलेली आहे. आमच्याबद्दल आरोप झाले, आम्हाला बदनाम करण्यात आलं, आम्हाला तिथं भ्रष्टाचाराचे आरोप झाले, परंतु मित्रांनो कुठेही आम्ही पाच पैसे त्याच्यामध्ये मिंध नव्हतो. माझ्या विदर्भातले प्रश्न मार्गी लागावेत, वेगवेगळे प्रकल्प तुमच्या इथं काय काही भागात झुडपी जंगल.